आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुम्हाला सर्वप्रथम कापसाचे बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कोणत्या बाजार समित्यांमध्ये सध्याच्या स्थितीला कापसाची किती आवक होत आणि कापसाला किती दर मिळत आहे. त्याकरता मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मित्रांनो, वेळ वाया न जाता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे जाहीर झालेले कापसाचे बाजारभाव. सर्वप्रथम बाजार समिती संगमनेर, आवक 100 क्विंटलची, कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर 5850 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती सावनेर, आवक 1500ची, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6775 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6775 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती नवापूर, आवक 292 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6105 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6150 रुपये प्रति क्विंटल. समोरील बाजार समिती भद्रावती, आवक 435 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6885 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 7020 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आष्टी वर्धा येथे आवक 390 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, सर्वसाधारण दर 6700 रुपये, तर मित्रांनो येथे जास्तीत जास्त दर मिळाला आहे आपल्याला 6900 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती पारशिवनी, आवक 580 क्विंटलची, कमीत कमी दर 6750 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर 6825 रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, हे होते अशा प्रकारचे आपल्या चॅनलला आज झालेले अपडेट काही बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव. तसेच मित्रांनो, तुमच्या बाजार समित्यांचा आपल्या व्हिडिओमध्ये उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून समोरील व्हिडिओमध्ये तुमच्या बाजार समित्यांचे बाजारभाव आपल्याला सांगता येईल. चला तर मित्रांनो, भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.